आज आपण बनवणार आहे गाजर आणि बीटाच्या घाऱ्या. आतापर्यंत तुम्ही भोपळ्याच्या घाऱ्या वगैरे खाल्ल्या असतील, पण आज आपण लहान मुलांसाठी या घाऱ्या बनवत आहे. तर यासाठी लागणारे साहित्य, हे मध्यम आकाराचे दोन गाजर मी घेतलेले आहेत, एक बीट, गूळ घेतलेला आहे आपण इथे. ह्या वाटीच्या प्रमाणानुसार मी हा दीड वाटी गूळ घेतलेला आहे. चवीसाठी तुम्ही गूळ कमी जास्तही करू शकता. यामध्ये घालण्यासाठी गव्हाचं पीठ मी इथे हे भांडं घेतलेलं आहे. ह्या भांड्याच्या प्रमाणानुसार हे पीठ घेतलेलं आहे. हे पीठ जेवढं बसेल तेवढं आपण त्या किसामध्ये मिक्स करायचे आहे. इथे वेलची पावडर घेतलेली आहे, ही सुंठ पावडर घेतलेली आहे, चवीसाठी थोडीशी मीठ आणि जेव्हा आपण घाऱ्या तळणार त्यावेळेला वरून लावण्यासाठी थोडंसं तीळ आणि थोडीशी खसखस. चला तर आपण गाजर आणि बीट किसून घेऊया. बारीक किसणीवरतीच हे बीट आता किसून घ्यायचे. गाजर आणि बीट मी चांगले किसून घेतलेले आहे. आता हे एका भांड्यामध्ये घेऊन हे सर्व एका भांड्यामध्ये आपण काढून घेत आहे. हे आता मी भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. हे आता चांगले मिक्स करून घ्यायचे आणि याच भांड्यामध्ये आता हे शिजवण्यासाठी मी ठेवणार आहे. त्यामुळे सर्व काही गूळ वगैरे मी यामध्येच मिक्स करणार आहे. बघा कलर किती छान वाटत आहे आता. आता इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे जर खडा गूळ असेल तर तो तुम्ही किसून यामध्ये वापरू शकता. मग गुळा गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हा गूळ आपण मिक्स करून घेत आहे. यामध्ये आता वेलची पावडर, त्यानंतर अर्धा चमचा सुंठ पावडर, हे ऑप्शनल आहे. मीठ चवीनुसार, हे थोडंसं घालूनच घ्यायचे मीठ. आता हे पण आपण चांगले मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. गॅस मोठा वगैरे नाही करायचा. आता हे शिजवून जसे आपण घेईल ना तसे गूळ पूर्ण आपला विरघळत जातो व त्या विरघळलेल्या गुळामध्येच हा किस आपण शिजवून घ्यायचा. तर याला किमान एक दहा पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटे लागू शकतात, पण गॅस अगदी मोठा तुम्ही करू नका. तुम्ही आता बघू शकता गूळ आपला विरघळलेला आहे आणि गाजर आणि बीटाचे पण पाणी असे यामध्ये छान मिक्स झालेले आहे. आता ह्या पाण्यामध्येच हे आपल्याला चांगले थोडे शिजवून घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता आपला गूळ पूर्ण विरघळलेला आहे आणि गाजर आणि बीटाचा रस बघा किती छान असा लालसर रंगाचा ह्याच्यामध्ये उतरलेला आहे. याच रसामध्ये ना हा किस आता चांगला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण परत एकदा चेक करत आहे आणि यामध्ये एक वाटी पाणी घालून हे सारण चांगले हा किस चांगला शिजवून घ्यायचा. भोपळ्याच्या घारामध्ये आपण पाण्याचा वापर करत नाही, पण यामध्ये बीट आणि आपण गाजर वापरत आहे. तर गुळाचा कसं गुळाचा पाक जेव्हा तयार होईल तेव्हा कसं यामध्ये पीठ जेव्हा आपण घालीन तर थोड्या घा घाऱ्या ह्या कडकडीत होऊ शकतात. तर हे गाजर आणि बीट शिजण्यासाठी थोडंसं एक वाटी पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, कारण हा किस कसा मऊ राहिला तर आपल्या घाऱ्या पण छान मऊ लुसलुशीत होतील भोपळ्याच्या घाऱ्यासारख्याच, व लहान मुले व वयस्कर लोक सुद्धा आवडीने खातील. हा आपला गाजर आणि बीटाचा किस आहे ना तो शिजलेला आहे. आता यामध्ये खाली जे थोडे थोडे पाणी आहे ते असेच राहू द्यायचे आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि याला पूर्ण थंड करून घ्यायचे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये गव्हाचे पीठ घालून घ्यायचे आहे. आता ही प्रोसेस पूर्ण थंड होण्यापर्यंत अशीच राहून द्यायची. हा आपण शिजवून घेतलेला गाजर आणि बीटाचा जो किस आहे ना तो आता थंड झालेला आहे. तो आता एका परातीमध्ये आपण काढून घेऊया.
आणि यामध्ये बसेल असे एवढे गव्हाचे पीठ आता आपण मिक्स करून घेणार आहोत. चपातीचे कणिक कशी आपण मळतो तशीच आपल्याला कणिक आता ही बनवून घ्यायची आहे. फक्त त्या कणकेपेक्षा थोडीशी कणिक ही मऊ असणार आहे. थोडे थोडे करत पीठ घालून घ्यायचे मिक्स करून. आपल्या वेळेतून थोडा वेळ काढून आपण आपल्या लहान मुलांसाठी असे चविष्ट पदार्थ बनवून घालू शकतो त्यांना. त्यामुळे बाहेरचे खाद्यपदार्थ, कुरकुरे, बिस्किटे, वेपर्स यांचे थोडे प्रमाण कमी होईल व हेल्दी पदार्थ त्यांच्या पोटामध्ये जातील. याला थोडा असा पाण्याचा हात लावून पीठ आपण थोडे थोडे मळून घेऊया. पाण्याचा हात लावत हे पीठ आता मी मळून घेतलेले आहे. एकदम चपातीच्या कणकेसारखे नाही आहे हे पीठ, बघा असे पीठ मळून घ्यायचे, म्हणजे तेल लावून पटकन असा आपल्याला गोळा हा बनवता येईल. पीठ मळून हे पाच मिनिटं असे ठेवले तरी पण चालते, झाकून ठेवायचे आणि नंतर तुम्ही घाऱ्या बनवू शकता. आणि झटकन मळल्या मळल्या पण तुम्ही पटकन अशा घाऱ्या बनवू शकता. कढईमध्ये इथे मी तेल गरम करायला ठेवलेले आहे. इथे पोळपाटावरतीच प्लॅस्टिकची अशी पिशवी पसरवून घ्यायची, त्याला हलक्या हातानेच थोडेसे तेल लावून घ्यायचे. पिठाचा एक छोटासा असा गोळा आपल्याला इथे थापून घ्यायचा आहे. हे छान अशा घाऱ्या बनवून घ्यायच्या, एकदम पण पातळ अशा नाही बनवायच्या आणि एकदम जाडसर पण नाही ठेवायच्या. आणि आता ह्याच्यावरती तिळाची बोटे व खसखसेची बोटे अशी लावून घेतली तरी चालतात. खसखस जरी नसेल तर तीळ लावू शकता, हे दोन्ही पण नसेल असेच तळले तरी चालते. तेल आता आपले चांगले गरम झालेले आहे, यामध्ये घाऱ्या अशा सोडून घेऊया. एक घारी तळून वर आल्यानंतर मग आपण दुसरी घारी यामध्ये सोडून घेत आहे. मीडियम फ्लेमवरती या घाऱ्या आपण तळून घ्यायच्या, एकदम बारीक किंवा मोठा गॅस नाही करायचा. घारी तेलामध्ये सोडल्यानंतर हलक्या हाताने अशी त्याला प्रेस करायची, म्हणजे आपली घारी छान फुगते. बघा कशी घारी आता फुगत आलेली आहे वरती.
आता बघू शकता तुम्ही आपली घारी तेलामध्ये किती छान फुगलेली आहे. आता अजून एक घारी मी तुम्हाला थापून दाखवत आहे. एवढा छोटा गोळा घ्यायचा, तेलाचा हात लावून घेऊन व्यवस्थित अशी ही घारी थापून घ्यायची. बोटं एकसारखी फिरवायची याच्यावरती. काट कुठे जाड वगैरे राहतोय का हे चेक करायची. एका साईडला पातळ एका साईडला जाड अशी नाही, सगळीकडून एकसारखी ही बोटं अशी आपली फिरली पाहिजेत. आणि आपण ह्या पिशवीवरती तेल लावून घेतलेले आहे, त्यामुळे हे पटकन असे उचलले जाते. त्यामुळे असे उचलून असे साईडला ठेवून तुम्ही असे फिरवून परत घेऊ शकतात बोटे. बघा इकडे जाड वाटते, परत आता थापून घ्यायची अशी. इकडे थोडे जाड वाटते, परत थापून घ्यायची अशी व्यवस्थित. गोळा छोटाच घ्यायचा, जास्ती नाही मोठा घ्यायचा. आता ही अशी बघा एक सारखी आपली घारी थापून झालेली आहे. हा आता याला आपण खसखस किंवा तीळ नाही लावत, डायरेक्ट अशीच तळत आहे. खाण्यासाठी तयार आहेत गाजर आणि बीटाच्या हेल्दी अशा घाऱ्या. तुमची लहान मुले आवडीने खातील ही अशा घाऱ्या, नक्की करून बघा. आता एक घारी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती छान आपली घारीला लेअर सुटलेला आहे. अशा हेल्दी घाऱ्या तुम्ही बनवून तुमच्या मुलांना देऊ शकता. जी मुले गाजर बीट खात नाहीत त्यांना अशा पद्धतीने तुम्ही रुचकर अशा घाऱ्या तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान झालेल्या आहेत चवीला घाऱ्या, एकदा करून बघा. व्हिडिओ आवडीने बघितल्याबद्दल धन्यवाद.
आमच्या आईने घरे छान बनवले.
आणि काय?
घरा खूप टेस्टी झालेला आहे.
Like, comment, and subscribe.